नमस्कार, गुरुबाळ माळी Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या देशभर लोकसभा निवडणुकीची धामधूम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आपल्या सर्वांना उत्सुकता आहे की या निकालाची, कारण देशात कोणाची सत्ता येणार, इंडिया आघाडीची येणार की पुन्हा मोदींची हॅट्रिक होणार, याची उत्सुकता प्रचंड असल्यामुळं गल्लीबोळात जावा, चौका चौकात जावा किंवा कुठल्याही कार्यालयात सर्वत्र चर्चा असते की या लोकसभा निवडणुकीचा निकाल नेमका काय. काही टप्प्यातलं मतदान आता झालेलं आहे, अजूनही 3-4 टप्प्यात मतदान होणार आहे. पण ज्या टप्प्यातलं मतदान झालेलं आहे त्यामध्ये नेमका निकाल कसा लागेल, काँग्रेसला अधिक जागा मिळतील, शिवसेनेला जागा मिळतील, भाजपचं कमळ फुलेल किंवा की तुतारी वाजेल की मशाल पेटेल, या सर्व संदर्भाबाबत आपल्याला एक उत्सुकता निर्माण झालेली आहे. आपण सांगली जिल्ह्यातल्या जो काय लोकसभा मतदारसंघ आहे त्याविषयी आज चर्चा करणार आहोत, कारण या जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. ज्या पद्धतीनं विशाल पाटील यांची इथं बंडखोरी झाली त्यामुळं संपूर्ण राज्याचं लक्ष लागल्यामुळं या निकालाची उत्सुकताही तेवढीच वाढलेली आहे. मागील भागात आपण बघितलं की विशाल पाटील या निवडणुकीत कसं मैदान मारतील. आजच्या भागात आपण संजय पाटील जे भाजपचे खासदार आहेत, जे हॅट्रिक करण्यासाठी गेले अनेक महिने प्रयत्न करत आहेत, त्यांचा नेमका निकाल काय लागेल, त्यांची हॅट्रिक होईल की ते पराभूत होतील, या संदर्भात आपण सविस्तरपणे बोलूया. गेले 10 वर्षे संजय पाटील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. ग्रामीण भागात त्यांनी चांगली कामं केली आहेत. जत सारख्या दुष्काळी भागात पाणी नेण्याचं एक महत्त्वाचं काम त्यांच्याकडनं झालेलं आहे. रस्ते मोठ्या प्रमाणात या भागात सुरू आहेत, म्हणजे हायवे आहेत किंवा राज्य पातळीवरचे रस्ते आहेत, ज्यांच्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे. म्हणजे रस्ते, पाणी या संदर्भात जे जे काम आहे ते अतिशय चांगलं असल्याची चर्चा आहे. यामुळं पुन्हा एकदा संजय पाटील खासदार होतील अशी एक चर्चा या सांगली जिल्ह्यात आहे. पण या मागं आणखी काही कारणं असू शकतील का, याविषयी सुद्धा आपण जाणून घेऊया. मुळात देशभर मोदींची निश्चितपणे हवा आहे, ही हवा सांगलीत ही नक्की आहे. त्यामुळं योगींची सभा असू दे, मोदींची हवा असू दे, ही देखील संजय पाटील यांच्या विजयाला काही प्रमाणात कारणीभूत ठरण्याची दाट चिन्हे आहेत. या मतदारसंघात भाजपविषयी किंवा संजय पाटील यांच्याविषयी काही प्रमाणात नाराजी निश्चितपणे होती. त्यांना उमेदवारी मिळू नये यासाठी पक्षातनंच काही प्रमाणात प्रयत्न झाले. पण जेव्हा उमेदवारी मिळाली तेव्हा मात्र पालकमंत्री सुरेश खाडे असू दे, आमदार सुधीर गाडगीळ असू दे, गोपीचंद पडळकर असू दे, या सर्वांनी मोठ्या प्रमाणात ताकद लावली. या ताकदीमुळं संजय पाटील यांची उमेदवारी तर भक्कम झालीच, त्यांच्या प्रचारातही हवा निर्माण झाली. त्यांच्या विरोधात जे उमेदवार होते महाविकास आघाडीचे ते चंद्रहार पाटील, त्यांची ताकद फारच कमी असल्यामुळं त्याचा फायदा निश्चितपणे संजय पाटील यांना होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीतल्या उमेदवारीचा घोळ हा संजय पाटील यांच्या पदरात पडलेला एक निश्चितपणे महत्त्वाचा प्रभाव म्हणावा लागेल, कारण शेवटच्या क्षणापर्यंत विशाल पाटील यांना उमेदवारी मिळाली नाही. ज्या पद्धतीनं महिनाभर जो मुख्य प्रचाराचा काळ होता त्या काळातच विशाल पाटील यांना उमेदवारीसाठी मुंबई आणि दिल्लीला फिरावं लागलं आणि याच काळात संजय पाटील यांचा प्रचार मोठ्या प्रमाणात पोहोचला. यामुळे महाविकास आघाडीतला गोंधळ हा संजय पाटील यांच्या पथ्यावर निश्चितपणे पडण्याची शक्यता आहे, कारण यांना ज्या पद्धतीनं प्रचाराला वेळ मिळाला, भाजपची एक यंत्रणा असते, एक छुपी यंत्रणा असते आणि एक उघड यंत्रणा असते. RSSची यंत्रणा, भाजपची उघड यंत्रणा संजय पाटील यांना मदत झाली. यामुळेही संजय पाटील यांचं पारडं निश्चितपणे या मतदारसंघात जड झालेलं आपल्याला दिसेल. म्हणजे धनगर समाजाची मतं मोठ्या प्रमाणात भाजपकडे आहेत, त्याचाही फायदा होण्याची शक्यता आहे. मराठा कार्डही या मतदारसंघात निश्चितपणे चालतो, त्याचाही फायदा संजय पाटील यांना होण्याची शक्यता आहे. म्हणजे संजय पाटील यांचे जे काही सकारात्मक मुद्दे आहेत त्याचा फायदा त्यांना निश्चितपणे होईलच. या उलट महाविकास आघाडीतल्या नकारात्मक ज्या बाजू आहेत त्याचाही फायदा त्यांना होण्याची शक्यता आहे. म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारीचा घोळ असू दे, विशाल पाटील यांना शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारी मिळवण्यासाठी झालेली धडपड असू दे किंवा त्यांना अतिशय प्रचाराला कमी मिळालेला वेळ असू दे, हे काही मुद्दे सुद्धा संजय पाटील यांच्या पदरात पडण्याची दाट शक्यता आहे. यामुळं सांगली जिल्ह्याचा निकालाचा आपण जर विचार केला तर जी लढत झाली ती विशाल पाटील विरुद्ध संजय पाटील या दोघात झाली. जरी आपण कागदावर तिरंगी लढत म्हणत असलो तरी ही लढत मात्र प्रत्यक्षात मैदानात ती दुरंगीत झाली. यामध्ये आता चंद्रहार पाटील किती मतं घेतील, कारण शिवसेनेची मुळात इथं ताकद नाही, काँग्रेसनं फारशी मदत केली नाही, राष्ट्रवादीची ताकद होती त्याची विभागणी झाली. या सर्व पार्श्वभूमीवर चंद्रहार पाटील किती मतं घेतील यावरच विशाल पाटील यांच्या निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे. म्हणजे जास्तीत जास्त मते जर चंद्रहार पाटलांनी घेतली तर त्याचा फायदा हा संजय पाटील यांना निश्चितपणे होण्याची शक्यता आहे. पण चंद्रहार पाटलांना जर अतिशय कमी मतं पडली तर त्याचा फायदा हा निश्चितपणे विशाल पाटील यांना होण्याची दाट चिन्ह आहे. कारण गेल्या निवडणुकीत विशाल पाटील शेवटच्या क्षणी बॅट या चिन्हावर स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं मैदानात उतरले. या उलट वंचित विकास आघाडीनं पडळकरांना उमेदवारी दिली आणि पडळकरांनी तब्बल 3.5 लाख मतं घेतली. हीच मतं विशाल पाटील यांच्या पराभवाला कारणीभूत ठरली. यामुळे गेल्या निवडणुकीत तिरंगी झाली, त्याचा फटका विशाल पाटील यांना बसला. यावेळची निवडणूक सुद्धा तिरंगीच आहे. त्यामुळे या तिरंगी निवडणुकीचा फटका विशाल पाटील यांना बसण्याची चिन्ह आहेत आणि त्याचा फायदा संजय पाटील यांना होण्याची दाट शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्याच्या निकालाविषयी प्रचंड उत्सुकता ताणलेली आहे, कारण राज्याचं लक्ष या निकालाकडे आहे. त्यामुळे आता कोण विजयी होणार, संजय पाटील विजयी होणार, विशाल पाटलांना लॉटरी लागणार, या संदर्भातला आपण उत्सुकता आहे ती 4 जूनपर्यंत आपण ही ताणणार आहे. 4 जूनला निश्चितच निकाल आपल्याला कळेल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. धन्यवाद.